तुम्ही आतापर्यंत अनेकांना भक्त किंवा वैष्णव म्हणून पाहिलं असेल. कपाळावर गंधाचा मोठा टिळा, गळ्यात तुळशीची माळ, हातात जपमाळ आणि तुमच्या मनात सहज विचार आला असेल, हा माणूस किती धार्मिक आहे. पण मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे जो थेट संत तुकाराम महाराजांनी विचारला आहे. या सगळ्या बाह्य गोष्टींशिवाय खरा वैष्णव आतून कसा असतो? आजकाल समाजात दोन प्रकारचे लोक दिसतात. जो एक देवाच्या नावावर मोठा डामडौल करतो, पण घरात वादविवाद आणि स्वार्थ असतो. आणि दुसरा जो साधेपणानं राहतो, मंदिरात फार जात नाही, पण कोणाला त्रास देत नाही आणि प्रामाणिकपणे जगण्याचा प्रयत्न करतो. मग या दोघांपैकी खरा भक्त कोण? तुकाराम महाराज म्हणतात, तुमचा जन्म कोणत्या जातीत झाला आहे किंवा तुम्ही कोणते कपडे घातले याने काही फरक पडत नाही. खरा वैष्णव तो असतो ज्याच्या जीवनात या तीन गोष्टींचं स्थान केवळ गवता इतकं आहे. तुम्ही तुमच्या बँक बॅलन्सला किती महत्त्व देता, तुम्ही तुमच्या स्वतःच्या शरीराला, रूपाला किती महत्त्व देता आणि सर्वात महत्त्वाचं, लोकांची टीका, कौतुक यांचे तुमच्यावर किती परिणाम करतात. या जर तीन गोष्टी तुमच्यासाठी महत्त्वाच्या नसतील तर तुम्ही खरे वैष्णव आहात. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट, आयुष्यात सर्वात जेव्हा मोठी अडचण येते, घरदार विकायची पाळी येते आणि अपमानाचे डोंगर कोसळतात, तेव्हाही जो माणूस देवावरची श्रद्धा सोडत नाही तोच खरा वैष्णव. या तीन कसोट्यांवर स्वतःला तपासा. आणि आज आपण संत तुकाराम महाराजांचा एक अत्यंत क्रांतिकारी अभंगाचं विश्लेषण करणार आहोत, जो फक्त 4 ओळींचा आहे, पण भक्तीची व्याख्या कायमची बदलून टाकेल. चला तर संत तुकाराम महाराजांच्या शब्दातून खऱ्या वैष्णवांची व्याख्या समजून घेऊया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटची ओळ तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देईल. मित्रांनो, जर तुम्हाला marathi संत साहित्याचा या अद्भुत ज्ञानाचा भाग व्हायचे असेल तर लगेच खाली सबस्क्राईब बटन दाबा, बाजूची बेल आयकॉन अवश्य दाबा, जेणेकरून तुमचे असे ज्ञान कधीच मिस होणार नाही. आता आपल्या मुख्य विषयाकडे वळूया. संत तुकाराम महाराजांचा हा अभंग वैष्णव कोण आहे सांगून समाजात भक्तीच्या नावावर चाललेल्या कर्मठाराचा थेट आघात करतो. हा अभंग खऱ्या भक्तीचा मूळ गाभा समजून सांगतो. चला तर हा अभंग आधी शांतपणे ऐकून घ्या. वैष्णव तो जया जया देवावरी माया, नाही अनेक प्रमाण तन धन तृण जन, पडता जड भारी नेमाना टळे निर्धारी, तुका म्हणे जाती हो का तयांची भलती. पहिल्या ओळीचा अर्थ आधी समजून घेऊया. वैष्णव तो जया अवघ्या देवावरची माया. संत तुकाराम महाराजांच्या मते वैष्णव म्हणजे तो ज्याची अवघी माया फक्त देवावर असते. ही माया केवळ तोंडी नाही तर त्याच्या विचारात, कृतीत आणि ध्यासात आहे. त्याच्या जीवनातील सर्वोच्च प्राधान्य देव आहे. ज्याच्या मनात देवासाठी एकनिष्ठ प्रेम आहे तो वैष्णव आहे. तो कोणत्याही मंदिरात गेला नाही तर चालेल.
नाही अनेक प्रमाण तन धन तृण जन. या ओळीत भक्तीतील वैराग्याचे स्वरूप वैष्णवाला देवावरच्या श्रद्धेव्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्याही प्रमाणाची गरज नसते. तन धन तृण जन या चार गोष्टींना जो तृण म्हणजे गवत मानतो, तन म्हणजे शरीर, देहाभिमान, तन सत्ता, संपत्ती, पैसा, भौतिक सुख, जन म्हणजे समाज, लोक, नातेवाईक, लोकवाद, या तिन्ही गोष्टी क्षणभंगूर आहेत. वैष्णव या गोष्टींच्या मागे धावत नाही, कारण त्या गोष्टी गवता इतक्या क्षुल्लक वाटतात. आता निर्धाराची कसोटी म्हणजेच पडता जड भारी तेव्हा न टळे निर्धारी. खरी भक्ती संकटाच्या वेळी सिद्ध होते. जड भारी म्हणजे मोठे संकट, घोर दुःखांची वेळ येते. अशा वेळी त्याचा नेम आणि निर्धार म्हणजे देवावरील श्रद्धा टळत नाहीत. संत तुकाराम महाराजांना अनेक संकट आली, पण त्यांनी कधी कीर्तन, भक्ती, सत्यवचन कधी सोडले नाही. संकटातही जो आपली नीती सोडत नाही तोच खरा वैष्णव असतो. संत तुकाराम तुका म्हणे जाती ही हो का तयाची भलती, ही ओळच तुकोबा महाराजांची आहे. सामाजिक दृष्टीची उंची दाखवते. तुकाराम महाराज स्पष्ट सांगतात की त्या भक्ताची जात भलती किंवा कोणतीही असली तरी चालते. इथे भक्तीचा संबंध जन्माशी नाही तर गुणांशी असतो. जातीभेद, लिंगभेद, उंच नीचभेद या सर्व गोष्टी भक्तीच्या मार्गात पूर्णपणे निरर्थक आहेत. जर तुमच्या देवावर एकनिष्ठ प्रेम, वैराग्य आणि दृढता असेल तर तुम्ही तुकोबांच्या दृष्टीने सर्वात मोठे वैष्णव आहात. मित्रांनो, आज हा अभंग तुकाराम महाराजांचा या चार ओळीच्या अभंगातून भक्तीचा खरा अर्थ समजून घेतला. खरा वैष्णव तो जो देवावर एकनिष्ठ प्रेम करतो, जो तो तन आणि जन, तन धन आणि जन यांना गवत मानतो आणि जो कोणत्याही संकटात आपल्या निर्धारापासून टळत नाही. तुमच्या आयुष्यात तुम्हाला कोण वैष्णव वाटतो किंवा तुम्ही स्वतःला या कसोट्यांवर कुठे पाहता आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुमचे हे मत जाणून घ्यायला आम्हाला नक्कीच आवडेल. हा अमूल्य संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तेव्हा पुढे भेटूया अशाच ज्ञानवर्धक विषयांवर. तोपर्यंत जय हरी विठ्ठल.